आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जिल्हास्तरीय व्हाॅलीबॉल क्रीडा स्पर्धेतील विजेत्या खेळाडूंचे किट देऊन मुख्याध्यापकांनी केले स्वागत. दिनांक 27 सप्टेंबर 2024 रोजी जिल्हास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धेचे आयोजन समर्थ विद्यालय, एकुरगा रोड या ठिकाणी झाले होते. या जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेत जिल्हा परिषद प्रशाला मुले वाढवणा बुद्रुकचा 14 वर्ष वयोगटातील व्हॉलीबॉल संघाने प्रथम क्रमांक मिळवत विभागस्तरीय स्पर्धेस पात्र ठरला आहे. या संघासाठी मुख्याध्यापक सलीम दायमी सर, क्रीडा मार्गदर्शक श्री बबनराव पिसे, क्रीडा समन्वयक जितेंद्र मधाळे, कोच गौस भांगीर, मुश्ताक कुरेशी सर यांचे मोलाचे सहकार्य लाभले. विजेत्या संघाचे स्वागत प्रशाला मुख्याध्यापक श्री सलीम दायमी सर यांनी खेळाडूंना किट व पुष्पहार देऊन केले. याप्रसंगी शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष इस्माईल अली धावडे, उपाध्यक्ष मुनवर हवालदार, सरपंच नागेश थोंटे, उपसरपंच ज्ञानेश्वर क्षीरसागर, दैनिक बालाघाटचा आवाजचे संपादक तथा विधिज्ञ श्री प्रमोद बिरादार, पत्रकार हुकुमत शेख, सगू हसन, खाजामिया बारगीर, अब्दुलरजाक कासार, अरबाज मुंजेवार, सर्व शिक्षकवृंद, गावातील प्रतिष्ठित नागरिक यांनी करून विभागस्तरीय स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. सदरील कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सांस्कृतिक विभाग प्रमुख श्री सुनील दत्त बिरादार सर यांनी केले.